नमस्कार, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर 2 दिवस झाला आपला व्हिडिओ का आलेला नाही, तर चला म्हणलं आज छोटासा एक ब्लॉग बनवा म्हणलं आपल्या मित्रांसाठी. तर मित्रांनो, आपला हा छोटासा एक <clears throat> 10 गुंठ्याचा रेड डायमंडचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आता शेंटा खुंड्याचं काम चालू आहे. तुम्ही म्हणसाला एवढं मोठं कवल चांगली आली आणि शेंटा का फुटताय बाबा? तर विषय मित्रांनो गंभीर झालेला आहे, त्यासाठी शेतकरी जोडी खंबीर आहे. चला होऊन जाऊ द्या. तर मित्रांनो, आता हे दुसरा टप्पा आपला सेटिंग होत आहे, बघा दिसतंय का तुम्हाला? हा, तर ह्याचा सेंटा जर खुडला ना मित्रांनो, तर हा टप्पा लवकर सेटिंग होतो. आणि रेड डायमंडची खासियतच आहे, जर शेंटा जर नाही मारला ना तर सेटिंग होत नाही. म्हणजे हा आमचा अनुभव झाला, प्रॅक्टिकली अनुभव झाला शेतकरी जोडीचा. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे काय होतं की अजून बरीचशी माहिती आहे मित्रांनो रेड डायमंडची, पण काय होतं काही शेतकरी मित्र सांगत नाहीत. पण काय नाही सांगितल्यानं तुम्हाला तर माहिती आहे, सांगितल्यानं 100% ज्ञान वाढते, कमी तर होत नाही. मग काय चाललंय, का खुडताय शेंटा?
शेंटा होय.
हम्म?
हो का, शेंटा पहिला खुडल्यामुळं.
दाखवा एक मिनटं, पहिला शेंटा खुडलेला सेटिंग दाखवा आम्हाला.
हा बघा.
हो का मित्रांनो, ही दुसरा टप्पा आपला.
त्या फाट्याला तर बघा किती सेटिंग आहे.
हा बघा, हे बघा कसं आहे, दुसरा टप्पा म्हणायचं याला, असंच म्हणायचं खासियत, रेड डायमंडची खासियत. हो का, शेंटा पहिला खुडलेला दिसतोय. हो काही ही पहिला शेंटा खुडलेला हो का, ते काळं पडलंय. तर ह्याचा का सेटिंग लगेच झालाय का? हो का, ह्याचा बी खुडला होता आहे का सेटिंग झालेली. तर अशा पद्धतीने मित्रांनो रेड डायमंड सेटिंग होतं. तर आपला हा तिकडचा ह्या कसं दिसतंय टीजिंग बिजिंग करून टाकाटकमध्ये. हा
तर बघा शेंटा खुडण्याचं काम चालू आहे आणि आता आपला ही दुसरा टप्पा चालू झाला. म्हणजे पहिल्या टप्प्याला हो का फोम लावलेला तर पांढरं बगळं दिसत्यात ह्याच्यात.
हे नातखुळा काम आहे मित्रांनो, थोडंच करायचं चांगलं करायचं. आणि कधी बी बघा शेतकरी जोडी अशी टकाटकी तुम्हाला दिसणार एनर्जी. विषय असा होतो मित्रांनो की कसा का दुसरा डबा आपला जाम झालेला बघा. आणि लवकरच आपला मित्रांनो पेरू मार्केटला जाणार आहे टॉपमध्ये, का तर मित्रांनो कामच आपलं दमदार, यश पण दमदार मिळायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला शेंटा खुडण्याचं काम चालू. काय झालं, कळी अशी अशी झाली की शेंटा खुडून टाकायचा. मग काय होतं मित्रांनो, जे शेंट्याची नेट जाणार आहे ते सगळं कळीवरती जोर जातो त्याचा, आणि वरती जी त्याची प्रक्रिया थांबते आणि त्याच्यामुळे सगळं ते जोर आतने अन्न जे आहे ना, जे जे काय त्यातून झाडातून जे शोषलं जातं या जमिनीतलं, आपण सोडलेलं मायक्रोटन म्हणा, मटेरियल म्हणा, कॅल्शियम बोरॉन म्हणा, काय असेल ते सगळं कळीकडं गेलं पसरलं जातं. जे वरती जायचं ते साईडला जातं आणि डायरेक्ट कळी मॅच्युअर होऊन जाते बघा त्यामध्ये. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मित्रांनो आता शेंटा खुडण्याचं काम चालू होतं. चला म्हणजे एक छोटासा ब्लॉग बनवू म्हणलं आपण आपल्या शेतकरी दादांसाठी. काय होतं की असं थोडंसं मित्रांनो रानात आलं की कसं वाटतं बघा, टाकाटक वाटतं.
जे आपण इकडं तिकडं जायचंय ते जायचं रानात, मस्तपैकी काम करायचं छानपैकी मित्रांनो, सगळ्या हसून खेळून गप्पा मारायच्या. काय नाही जीवनात हो, काय हो जीवनात, किती जरी कमावलं, किती इस्टेट पैसा पाणी किती कमवा, संग काय नाही. जे काय आपण मित्रांनो दिवसभरचा आनंद घेतो, जे काय रानामध्ये आपण काय पॉझिटिव्हली काम करतोय, आहे का नाही, जे काय आपल्यामध्ये एक एनर्जी तयार होते बाबा हे करायचंय, तेच संग आहे हो, दुसरं काय येणार नाही. <laughs> बघा झाडाची क्वालिटी बिलिटी कशी, मॅच्युरिटी या अशी दमदार अशी भरली या नाथ खोळाच बघा मित्रांनो. तर आमची शेतकरी जोडी सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहील, इतकं जबरदस्त या, हाताला हात खांद्याला खांदा लावून काम करते आपल्यावर. अशीच मला एक ताईंना सांगणे की असं तुम्ही सुद्धा आपल्या दादाशी, आपल्या शेतकरी दादाशी असंच काम करा आणि असंच नातं टिकवा, कारण शेवटी कोणीही कोणाचं नाही. तुम्हाला एक सांगायचं झालं तरी जे आपलं आहे ते आपलं 24 कॅरेट आहे बघा. तर मित्रांनो असं छानपैकी वातावरण झालं होतं, म्हणून चला एक छोटासा ब्लॉग बनवू. असा एक ब्लॉग टाकला म्हणजे पुढच्या माणसाला कसं एनर्जी आली पाहिजे, अरे काय करते ती काय नाही. तर आज सांगितलं तुम्हाला आजचा मुद्दा होता, एक शेंटा खुडण्याचं काम चालू होतं. शेंटा खुडल्यामुळे सेटिंगला अडचण येत नाही बघा. आणि कसं दमदार गमदार असा प्लॉट आहे, छानपैकी एवढा भारी बसलाय. मग एवढा प्लॉट बसल्या कोणाला बी एनर्जी येणारच की. आणि ह्या प्लॉटवर आपण तिकडे एक प्लॉट तयार केला आहे, म्हणजे आता आपण हे डायमंड डायमंड आहे आपल्यापाशी, आपण आता भेट नाही बघा.
हिऱ्याचं मालकरी.
हा.
हिऱ्याचं मालकरी.
डायमंडचं मालक आहे आम्ही शेतकरी जोडी म्हणजे आज. हा. असू द्या.
डायमंड म्हणजे हिरा.
मित्रांनो थोडंसं लावा तुम्ही सुद्धा आणि छान असं कसं थोडं शिकायचं चांगलं शिकायचं, थोड्या मालाचं जास्त पैसे होत असतात तर डायमंड लावा, काय अडचण नाही, काहीच नाही अडचण. असू द्या, असो मित्रांनो. एक छोट सर्दी आली, आता सर्दी येणार तर वातावरण थोडंसं व्हायरल इन्फेक्शन वाढलेलं आहे मित्रांनो.
सर्दी आलेली.
इकडे दाखवू टीचिंग केलेलं दादांना. तर बघा मित्रांनो, ही आपला दुसरा प्लॉट, रेड नंबर 2, 10 गुंठे 20 गुंठे आणि शेळगावला 30 गुंठे. <laughs> तर बघा मित्रांनो, आता बघा आपला दुसरा टप्पा तुम्हाला आहे पिंकच आहे तो, पण झाला ना तो पेरूच आहे ना शेवटी.
शेळगावला रेड कुठ पिंक तैवान आहे.
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं, आपला हा दुसरा प्लॉट आहे छोटासा. बघा ह्याच्यावरती पहिल्या टप्प्याला आपण फोम लावून घेतलेला आहे, बरोबर ना. तर हो का दुसरा टप्पा तुम्हाला सांगायचा, आवर्जून सांगायचं. आता हे जे शेंटा खुडलेला होता आपण, बघा दिसतोय का दाखवा, हा शेंटा आपण खुडलेला का पहिला खुडलेला. आता इथं छोटे छोटे कोंबार यायला लागल्या, ते म्हणजे तिसरा टप्पा तयार होणार. तर बघा ह्याचं सेटिंग आता 100% मला वाटतं झालेलंच आहे. आता हे काय गळत नाही बघा, ह्याची फक्त फुलं म्हणजे तुम्ही माझा खाली काय दिसतंय पांढरं गळलेलं मित्रांनो, तर हे जे पांढरं दिसतंय नाही फक्त पाकळ्या आहे बरं का, तुम्हाला एकही गाठ अशी पडलेली दिसणार नाही की बाबा इथं पेरूची गाठ पडलेली. बघा आता अशा पद्धतीने सेटिंग बघा, बघा दुसऱ्या टप्प्यात सेटिंग गणतैवताय गुणवंताय गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, असा दुसरा टप्पा सेटिंग छानपैकी छानपैकी झालेला आहे. असंच सेटिंग चांगलं व्हावं मित्रांनो, असं छान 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 असं पैसे व्हायला पाहिजे तर. आणि कोण माझं शेतकरी दादा बघतं त्यांचं सुद्धा चांगलं होऊ दे. गणपती बाप्पा तुझे चरणी एक साकडं घालतो आणि इथंच थांबतो. आमची शेतकरी जोडीला कोण नवीन असेल पुन्हा एकदा त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. चालतंय मग, गणपती बाप्पा मोरया.